केला आणि एकांतामध्ये जाऊन बसला. एकांतामध्ये जाऊन बसला. आता त्या शिवाच्या मंदिरामध्ये एक ब्राह्मण शिवकथा वाचत होते. तेव्हा या देवराज ब्राह्मणाने ती शिवकथा श्रवण करू लागले महाराज. पहा, कधीच कुठे न जाणारा, वाईट कर्म करणारा देवराज ब्राह्मण जेव्हा शिव मंदिरामध्ये गेले आणि कथा श्रवण करू लागले, जसजशी कथा श्रवण करत होते तस तसा पश्चाताप येत होता महाराज. हा खरोखर आहे, मनुष्याला पश्चाताप केव्हा येतो वाईट कर्माचा? जेव्हा स्वतः विचार करतो तेव्हा, ये मैंने क्या किया है, क्या किया है, क्या किया है, क्या किया रे, क्या किया है, क्या किया, क्या किया रे, मैंने जीवन गमा दिया, मैंने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, मैंने जीवन गमा दिया,
क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो
खो दिया.
जेव्हा देवराज ब्राह्मण शिवकथा श्रवण करत असताना पश्चाताप होऊ लागला की मी माझ्या जीवनामध्ये काय केलेलं आहे. जिसे पाना था उसको तो खो दिया है. आणि हाच विचार आपण करा की आपल्या जीवनात आपण काय करत आहोत. आपल्या जीवनामधले कित्येक क्षण असे फुकट गेलेले आहे महाराज. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, क्षण फुके न गमावे रे. एक एक क्षण महत्वाचा आहे महाराज, एक एक क्षण.
आणि एका क्षणामध्ये परिवर्तन होते. कारण संत म्हणतात, दिवसभर मंदिरामध्ये बसावं लागत नाही. देवाचिया द्वारी उभा दिवसभरी म्हटलं काय, उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियेल्या. एका क्षणामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते महाराज. परंतु तो क्षण तसा प्राप्त करा लागते ना, एवढा त्याग करा लागतो. पहा, तो देवराज ब्राह्मण कथा श्रवण करत करत डोळ्यामध्ये अश्रू आले महाराज, रडू लागले की मी माझ्या जीवनामध्ये काय केलेलं आहे. शेवट त्या देवराज ब्राह्मणाचा प्राण गेला महाराज. काय गेला? प्राण. यमदूत आले आणि शिवदूत आले त्या ठिकाणी. यमदूत म्हणायचे की हा देवराज जो आहे हा आमचा आहे, कारण याने लई पाप केलेला आहे. तेव्हा शिवदूत म्हणतात, जरी पाप केलेलं असेल परंतु शेवटच्या क्षणाला या देवराज ब्राह्मणाने शिवकथा श्रवण केलेली आहे, म्हणून शिवदूत म्हणायचे की तो ब्राह्मण आमचा आहे. आलं ना लक्षात? गीतेमध्ये श्लोक आहे, वाचून घेजा. अंतकाले च मामेव स्मरण मुक्ता कलेवरम. शेवटच्या क्षणाला भगवंताचं नाम ज्याच्या मुखामध्ये येतो महाराज, तो भगवंताला प्रिय होतो. शेवटच्या क्षणाला ती वेळ म्हणजे मृत्यूची वेळ महाराज. म्हणून म्हणतात ना, जेव्हा प्राण निघून जाण्याची वेळ असते तेव्हा देवाचं नाव घ्या.